बाई, काल व्हॅलेंटाईन डे होता आणि माझा नवरा काहीतरी लपून ठेवत होता इथं. काय लपून ठेवत होता मला पाहू दे एकदा. हम्म, आता याच्यात काय आहे बाई? कोणा काय दिलंय, कोण्या टवळीना दिलंय हे आणि मायापासून लपून ठेवलं का? थांब, आता घरी येऊ दे, चांगलीच सोय पाहते आता त्यांची. आले वाटतं, बेल वाजू राहिले. थांब, आता चांगलंच पाहते आता. चला, त्याला ना ठेवून देते जिथे तिथं आणि पाहते त्यांची सोय. आले का?
हा.
का आज लय उशीर झाला?
हा, काम होतं ना.
बरं, तिकडे नका जाऊ, आधी इकडे या. मला एक विचारायचं आहे तुम्हाला.
बर. काय डबा होतो ना.
नको नको, खरी तर ती जस्ट नाही ना.
का? बरं, ठीक आहे.
बसा लवकर. मला हे सांगा, तुम्ही काल कुठे गेलते?
हम्म. काल अरे मित्राचा बड्डे होता काल.
कोण आहे मित्राचा बर्थडे होता तुमच्या?
होता मित्राच्या पोराचा.
आधी मित्राचे म्हणते, मग मित्राच्या पोराचा म्हणते.
हं, काय झालं?
आ काय चाललं? काल व्हॅलेंटाईन डे होता, काल तुम्ही घराच्या बाहेर होते. खरं खरं सांगा, तुम्ही कुठे गेलते?
हा, नाही, तुझी शपथ, कुठं नव्हतं गेलो.
असं का?
हा.
माझी शपथ खाल्ली तुम्ही खोटी.
हो. कुठं नव्हतं गेलो.
अन कोणा काही गिफ्ट गिफ्ट दिलं का तुम्हाला?
नाही.
नाही का?
नाही.
मग हे काय आहे हा? हे काय आहे? कुठून आणलंय हे? काय आहे? या बावल्या दोन, या या पप्पी घेऊन राहिले एकूण एकाची, कुठून आणल्या? हा?
अगं तुला काय सांगू, काय झालं ते डे होतं, मी तुला सा- द्यायला आणलं होतं ते.
मला द्यायला आणलं होतं?
हो.
मग आधी तर सांगायचं ना. मला सरप्राईज द्यायला आणलं होतं का?
हो ना.
हा, चांगलं छान होता. मग आधी द्यायचं ना, मी एवढं रागवली कशी असती मग. जा मग आत पाहिजे, मी तुम्हाला चहा करते.
बरं, ठीक आहे, चालेल.